इतिहास मला नापीत पुत्र म्हाव्याचा मुलगा म्हणून हेडवतो. काही जण मला एका दासीचा मुलगा म्हणतात. होय, माझ्या रक्तात क्षत्रियांचं तेज नव्हतं, पण माझ्या तलवारीत संपूर्ण साम्राज्य जिंकण्याची आग होती. मी आहे Mahapadma Nanda, भारताचा पहिला अखिल भारतीय सम्राट. माझ्या आधीच्या राजांनी फक्त राज्य जिंकली, मी मात्र जुन्या राजवंशांना मुळापासून उखडून फेकलं. म्हणूनच मला Sarva-kshatrantaka म्हणजे सर्व क्षत्रियांचा नाश करणारा असं नाव मिळालं. माझी सेना इतकी प्रचंड होती की जगज्जेता सिकंदर सुद्धा माझ्या साम्राज्याच्या सीमेवरून परत फिरला. मी मगधला संपत्ती आणि सामर्थ्याच्या शिखरावर नेऊन ठेवलं. माझं राज्य तलवारीच्या धारेवर होतं, पण ते जन्मावर आधारित नव्हतं, तर पात्रतेवर. पण माझ्याच सिंहासनावर पुढे कोण बसणार होतं याचा मी विचारही केला नव्हता. नंद साम्राज्याची ही वादळी कहाणी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा.